नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. मस्त. म्हणजे आज ते झाले, ऊन गायब झाले, छान शिरवाळ पडले. म्हणजे दिवसभर होतं ऊन आणि आता आज कसं आता पावसासारखं वातावरण झालंय. आणि दिवस म्हणजे असं कसं ऑक्टोबर हीट सुरू झाल्यासारखं झाले, कारण का ऑक्टोबरची हीट पण उन्हाळ्यासारखंच असतं. मे मधले मेमध्ये कसं पडतं तसं. त्यामुळे दोन दिवस त्रास झाला. असं दुपारचं ऊन लागायचं आणि रात्रीची थंडी, असं वेगळं झालं. त्यामुळे जरा तब्येतीवर परिणाम व्हायला लागला होता. पण आज आता जरा ऊन कमी झालंय आणि छान वातावरण झालंय. चला बघा, ऐका असं झालंय वातावरण. आणि फुलं बघू शकता, इथं आले, इथं आहे. वाव, छान आले. आणि इकडे पण आहे, एकच कलर आहे. हा, छान दिसत आहे. हो, काटे किती आहे त्याला बघितलं का? आम्ही छान बघू शकताय. चला हा वातावरण बघू शकता, पूर्ण पावसासारखं झालंय. आणि वारं पण छान सुटलंय गार. चला आता कसं दिसतंय, जसं हो असं बाहेरच्या प्रकाशामुळे कसं दिसतंय वेगवेगळे सेट्स. आपण असं करायचं म्हटलं तर होऊ शकत नाही. वा, मस्त. कसं फक्त फिरते, कसं वेगवेगळे होतं इथे लुक. चक्कर आली. इकडं लाईट लावते छान. आज करायचं आहे मस्तपैकी तांदळाची खीर करायची. त्यासाठी तांदूळ घेतलेले, असं छोटे चार पाच चमचे घेतलेले आहेत, ते आता करणार आहे. असं मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि काजू बदाम टाकून दुधात दूध साखर वेलची पूड टाकून करायचं मस्त, म्हणजे तांदूळ शिजेपर्यंत. आणि आपल्याला जशी घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्यानुसार दूध टाकायचं आणि शिजवून घ्यायचं, छान होते. आता तेच करणार आहे, त्याची तयारी चाललेली आहे. बघू शकताय छान धुवून घेतलेत. तर काढणार आहे सगळं जे आपल्याला पाहिजे ते.
ह्याच्यात आहेत बदाम आहेत, काजू काजू पण आहेत, बेदाणे पण आहेत. काढते ते सगळं. खाली आहे डबा तिथं, तिथं डब्यात आहेत, काढते ते. चला म्हटलं काढा म्हटलं एखादा व्हिडिओ असंच छान दिसतंय पण. चला लागते तर मस्तपैकी आज खिरीचं. आणि महत्त्वाचं, बिग बॉस कोण कोण बघतं? छान आहे, छान चाललंय आपलं बघायचं आपलं मस्त. मी बघते, म्हणजे आवडत नाही, थोडंसं आवडतं पण बघते. तर उद्यापासून बिग बॉसचं ब्रॉडकास्ट करणार आहे, बघू. चला, इसी बात पे धन्यवाद.